नमस्कार, शर्मी किचनमध्ये मी शर्मिला पटवारी स्वागत करते तुम्हा सर्वांचं. मी आज ज्वारीच्या पिठापासून मी धिरडं बनवणार आहे, तर त्याची रेसिपी बघूत आपण काय काय करायचं. हे ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, हिरवी मिरची, लसणाची ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे मी, कोथिंबीर, धन्याची पूड, हळद, तिखट, जिरे, ओवा आणि हे ज्वारीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ दोन तीन चमचे, तीन चमचे, तांदळाचं पीठ एक चमचा बारीक करून कोथिंबीर, हे लसण अद्रकाची पेस्ट टाकलेली आहे, धनापूड टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे आणि आता हे ओवा टाकला ह्याच्यामध्ये. सगळं मी असं काढून घेऊन एक पंधरा वीस मिनिटं भिजू दिलेलं आहे. पंधरा वीस मिनिटं भिजू दिलेलं आहे. मला वाटायला थोडंसं घट्ट वाटायलंय, तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू, थोडंसं.
ज्वारीचं पीठ थोडं जास्त टाकायचं आणि डाळीचं पीठ कमी टाकायचं.
हे बघा किती छान भाजले ना, किती सुंदर भाजले. त्याला काय करायचं माहितीये का, थोडंसं ज्वारीचं पीठ जास्त घ्या आणि डाळीचं पीठ थोडंसं एक दोन चमचे तीन चमचे टाका. मस्त झालं, कलर पण किती सुंदर आला. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर टाकू शकतो असं उलट करून. हे बघा मस्त धिरडे तयार झाले. ह्याच्यात थोडं ना ज्वारीचं पीठच जास्त पाहिजे, कणिक एक थोडंसं दोन तीन चमचे, डाळीचं पीठ दोन चमचे, तांदळाचं पीठ दोन चमचे, असं करून एक ताकात कालून घ्यायचं आणि एक पंधरा मिनिटं ठेवले ना असे मस्त सुंदर कलर बघा ना किती छान आला. जर तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा हे असे.